Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बॉलिवूड आणि टेलिव्हिजन जगतात अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांनी अभिनयाच्या जगात खूप नाव कमावले आहे, परंतु त्यांना वैयक्तिक आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागला. व्यावसायिक आयुष्यात यश आणि प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचूनही ही अभिनेत्री तिच्या वैयक्तिक आयुष्यात अजूनही एकाकी आहे. श्वेता तिवारीने मालिकेसोबत मोठ्या पडद्यावर आपले अभिनय कौशल्य दाखवले आहे. कसोटी जिंदगी की या मालिकेतून श्वेताला घराघरात ओळख मिळाली आहे. या शोमध्ये प्रेरणा शर्माची भूमिका साकारून ही अभिनेत्री टीव्ही जगतात सर्वाधिक चर्चेत असलेले नाव बनली. अभिनेत्री फक्त बारा वर्षांची होती जेव्हा तिने पहिल्यांदा कॅमेऱ्याचा सामना केला. चित्रपट आणि मालिकांमध्ये येण्यापूर्वी श्वेता तिवारीने भोजपुरी इंडस्ट्रीत खूप नाव कमावले होते. भोजपुरी इंडस्ट्रीत काम करत असताना श्वेता तिवारीची तिचा पहिला पती आणि दिग्दर्शक राजा चौधरी यांच्याशी जवळीक वाढू लागली. ओळखीतून सुरू झालेले या नात्याचे रूपांतर आधी मैत्री आणि नंतर प्रेमात झाले. श्वेता तिवारी दिग्दर्शक राजा चौधरीच्या प्रेमात इतकी वेडी झाली होती की तिने तिचे करिअरलाही ब्रेक लावला आणि अवघ्या अठराव्या वर्षी लग्न केले. अभिनेत्रीच्या घरच्यांचा या लग्नाला कडाडून विरोध होता, पण तिने सर्वांच्या इच्छेविरुद्ध जाऊन आपल्या प्रेमाला आपला जोडीदार बनवले. लग्नानंतर अवघ्या दोन वर्षांनी श्वेताने आपल्या मुलीला पलक तिवारीला जन्म दिला. पण पलकच्या जन्मानंतर लगेचच या जोडप्यात मतभेद सुरू झाले. अखेरीस नऊ वर्ष वैवाहिक जीवन जगल्यानंतर अभिनेत्रीने तिचा पहिला पती राजा चौधरीपासून घटस्फोट घेतला. तिने राजा यांच्यावर घरगुती हिंसाचाराचा आरोप केला होता. दोन हजार सात मध्ये आपल्या पहिल्या पतीपासून विभक्त झाल्यानंतर श्वेताने आपली मुलगी पलकला अनेक वर्षे एकट्याने वाढवले, परंतु त्यानंतर दोन हजार बारा मध्ये अभिनव कोहलीने तिच्या आयुष्यात प्रवेश केला. अभिनवच्या एंट्रीने आई आणि मुलीच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंदाने दार ठोठावले, मात्र त्यांचा आनंदही फार काळ टिकला नाही. दोन हजार तेरा मध्ये अभिनव कोहलीसोबत दुसरे लग्न केल्यानंतर अभिनेत्रीने एका मुलाला जन्म दिला, परंतु दोन हजार एकोणवीस मध्ये ती तिच्या दुसऱ्या पतीपासून विभक्त झाली. त्यानंतर ती एकटी आई म्हणून आपल्या दोन मुलांचे संगोपन करत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.